माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
रमजान सणानिमित्त जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तपास किटसह पोलिसांकडून अवैध धंद्यांवरती कारवाई केली जात आहे. पोलिसांच्या गस्ती पथकाला एका कारमधून देशी विदेशी दारूची वाहतूक असल्याची खबर मिळाली. त्यानुसार पथकाने जोडबसवण्णा चौक ते जिजामाता दवाखाना मार्गावर सापळा लावला. रात्री नऊ पंचेचाळीसच्या सुमारास खबऱ्यांनी दिलेली क्रमांकाची कार आली. पोलिसांनी इशारा केल्यावर ती न थांबल्याने पोलिसांनी त्याचा पाठलाग करून जेलरोड पोलीस ठाण्यानजीक नेताजी सुभाषचंद्र बोस उद्यानजवळ ते थांबवली. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता आतमध्ये विदेशी दारूच्या बाटल्या आढळल्या. पोलिसांनी दारूच्या बाटल्या व कार पंचासमक्ष पंचनामा करून जप्त केली. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, भाऊराव बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील, फौजदार सातपुते, सहाय्यक फौजदार शरीफ शेख, गजानन कनगिरी आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
शोध पथक पोलीस स्टेशन जेल रोड यांच्या मार्फतीने एका गुप्त बातमीदारा बातमीच्या अनुषंगाने वर्कआउट करून एक दारू पकडण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सर्व विदेशी दारू जी तस्करी करून घेऊन जात गेली जात होती, ज्यामध्ये एकूण तीन लाख एकतीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू आणि ते वाहन करणारं वाहन, त्याचबरोबर त्या तस्करी करणारा जो प्रमुख आरोपी आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.